थांबा चिंट्याचे बाबा, तिथंच थांबा. कुठे गेलते तुम्ही? शांती, काय झालं शांती? कोण तू मला अशी बोलून राहिली? आतापर्यंत तर कधी विचारलं नाही कुठे गेलते, काय गेलते. कोण अशी विचारून राहिली तू? मी वावरात गेलो, वावरातून मार्केटमध्ये गेलो. कोण? काय झालं शांती? काही भांडण गिंडण झालं काय कोणासोबत? बाकी कुठे गेलते काय तुम्ही? सविताच्या घरी आले होते का दुपारी? नाही बा, सविताच्या घरी नाही आलो मी. कोण? काय झालं शांती? तुमची ऑर्डर चालू आहेत ना बरोबर? नाही, बंद केला आम्ही रात्रीपासून. सगळा सगळा किराणा चोरून नेला कोण, माहित आहे का तुम्हाला? शांती, किराणा सगळा चोरून नेला काय? कोण नेला माहित पडलं काय मग? आज जरी माहित नाही पडलं पण एक दिवस नक्की माहित पडेल, मग सांगेन तुम्हाला. जाऊ दे ना शांती, दुसरा घेऊन या ना मग. तू काही एकटी आहेस काय? सगळे मिळून पैसे जमा करा ना तुम्ही आणि किराणा घेऊन ये. त्याच्यात काय आहे? थांबा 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 चिंट्याचे बाबा. काय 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 बोलले तुम्ही? शांती, मी बोललो तुला एकटी आणायला लागते काय? एकटीचे पैसे खर्च होऊन राहिले काय? तुमचं सामूहिक आहे ना सगळं, मग सर्व मिळून घेऊन या ना किराणा. काय होते, 200-200 रुपये शिल्लक लागतील सगळे, लागू दे ना. तू समजू नको शांती, मी तुला कल्ला करेन म्हणून 200 रुपये शिल्लक दिले तर मी तुला काहीच कल्ला करत नाही शांती. कोण तू चांगल्या कामासाठी करून राहिली. चल ताटवाडमध्ये बाया येतील मग अजून तुले वेळ भेटणार नाही ताटवाड्यासाठी. चल ये बरं शांती. आई, तुमच्या लक्षात नाही आलं काय? बाबा किती खुश वाटून राहिले आज. आई, तू काय कोणावर आरोप करू नको आई. तू डोळ्यानं पाहिलं काय? मस्त विनाकारण भांडणं लावू नको घरात आई. दिवाळी आहे आज, चिंट्या गावावरून येऊन राहिला. राजाजी, कशा गोष्टी करून राहिले तुम्ही? सर्व बाईनं आईवर आरोप केला ना? आईने म्हटलं किराणा चोरला म्हणून आई कशा सहन करते? समजलं राजा? काय आहे तर ते पहा तुम्ही काय. मी चाललो दुकानावर. अरे थैली राहिली घ्यायची. सविता, तुला वाटते काय मी जे सोचून राहिले तू ते सोचून राहिली म्हणून? हा बाई, 100% खरी गोष्ट आहे. मला तर अंदाज आहे बाबांनाच किराणा नेऊन दिला असेल शकून आत्याच्या घरी. मी 100% सांगू शकतो आई. पण तुम्ही पहा, मला तसंच वाटून राहिलं सविता. थांबतो आता, शांततेने घ्या ते सगळं. शांता काकू घरी सापडली. शांता काकू, राणी, बोल राणी.
काही नाही शांता काकू, तुमचं नाव ऐकलं आणि माझ्या डोक्याचं टेन्शन चाललं गेलं.
शांता काकू, मी ऑर्डर द्यायसाठी आली ना, तुम्ही फराळाचं बनवायचं सर्व मिळून ठरवलं ना, आणि तुमचं बनवणं चालू लागलं. 2-3 ऑर्डरही झाल्या तुमच्या, 4-5 जण भेटले मला. हाव राणी, बरोबर आहे तुझं. राणी, तू तू कधी आली?
आता चालली राजा, मी ऑर्डर यासाठी आली ना दिवाळीच्या फराळाचं.
ओ माय बाई, माय नवऱ्याले घरून ऐकू आला राणीचा आवाज, नाही तर 4 आवाज देशील तर आवाज देत नाही. आता बिना आवाज देतच आले बापा.
शांता काकू, माझी ऑर्डर लिहून घ्या पहिले तुम्ही,
आणि मला 2 दिवसात पाहिजे शांता काकू.
अरे राणी, तू गोष्ट काय,
आम्ही रात्रीपासून कॅन्सल केलं, आमचा किराणा चोरून नेला सर्व सविताच्या दारातून. कोण आहे रिकाम टेकडं, कोण नाही काय माहीत. नाही शांता काकू, मला सांगू नका तुम्ही काही आता. माझी ऑर्डर घ्यायला लागेल तुम्हाला, कारण माझं काहीच बनवणं झालं नाही आणि मला काहीच बनवता येत नाही काकू. मला जे बनवत होती ते आईच बनवत होती माझ्या घरी. पण राणी, आता आम्ही कॅन्सल केलं ना, कोणीच ऑर्डर घेऊन नाही राहिला आता.
काय झालं राजा? आई, आपल्या घरी बनवून देतो. राणी पैसे देऊन राहिली ना, सविता बनवून देईन. सविता बनवशील ना तू? तुला पैसे होतात साडीसाठी, राणी पैसे देते.
रिकामी नाही आहो मी फराळाचं बनवण्यासाठी.
राणी, तू एक काम कर,
सविताच्या घरी जाय, सविता घेऊन आली ऑर्डरी, घरून देते बनवून ते.
ठीक आहे काकू.
आणि सविता काकू नाही म्हटलं ना,
माझ्या घरी चालली आहे तू, मी आईले बनवायला लावतो. नाही नाही राजा, तू काही एवढी काळजी नको करू. ठीक आहे काकू, येतो मी. आई, कोण नाही म्हटलं राणीले तू? अरे राजा, आपल्याकडे किराणा तरी आहे काय? आपल्याला किराणापासून आणायला लागते सगळं. कधी होते काय होते, आपल्या घरी लेकरं बाकरं, आपल्या तर खर्च झाला नाही अजून. सांग राणी, राणी
तुम्हाला सांगतो आई, हे राणी माहिती आहे काय बहाण्याने आली राजाला भेटायसाठी.
सविता, तू डोक्यात भूत घालून नको घेऊ.
दिवाळी आहे आता, कशी आली काय आली त्याचा विचार तू नको करू. मला माहित आहे ना, माझ्या रिकामचोट नवरा एवढं धंद्यात काय धावत पळत गेले राणीच्या मागं. मला माहित आहे राणीले कुठून ना कुठून ते करून नेऊन देतीलच.
चिंत्याचे बाबा कुठे गेले? चिंत्याचे बाबा.
अरे लेखाचं मला माहीतच नाही किराणा चोरल्यावर याचा धंदाच बंद पडेल म्हणून. मला असं वाटलं किराणा चोरला हा दुसरा किराणा घेऊन येतील. अरे अरे शांताराम, हे काय केलं ते?
त्याचा बिझनेसच बंद करून टाकला. नाही नाही, शांतीने मला प्रोत्साहन करा लागेल की शांती तू टेन्शन नको घेऊ, किराणा ज्यानं चोरला असेल तो आणून देईन. नाही शांताराम, असं म्हणू नको, असं तर म्हटलं तर खैर नाही माई. नाही नाही, पण येणं बंद नाही तर करावं लागत ना, मॅटर्सातले पाहिजे.
चिंत्याचे बाबा कुठे गेले? चिंत्याचे बाबा.
हा हा शांती ये ना, ये ना शांती, ये ना.
शांतीला काही दाखवा नाही लागणार. नाही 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 नाही, शांतीला असं वाटलं पाहिजे की मले काहीच माहित नाही, चिंत्याचे बाबाले काहीच माहित नाही.
अरे बापरे, असं दाखवते माणूस की फार व्यस्त झाले. चिंत्याचे बाबा काय वाचू राहिले चिंत्याचे बाबा? बरं ते पुस्तक कोरं आहे ना, कोऱ्याचे ते काय पाहून आले तुम्ही? काय काय ते लाईना मोजून राहिले काय? नाही, नाही, तसं नाही शांती, आता रिकामं पुस्तक होतं म्हटलं बसा वाचत, पण इथे काहीच लिहिलं नाहीये, तेच पाहून राहिलो मी, आता ठेवूनच देऊन राहिलो होतो.
चिंत्याचे बाबा
तुम्ही जेवण करत होते ना, भूक लागली ना तुम्हाला? शांती तूच नाही आली म्हणून मी घरात आलो, आराम करा म्हटलं जराबर, वावरांनी फिरू फिरू भल्ले पाय दुखून राहिले मग. चला चिंताजी बाबा, वाळून देतो तुम्हाला. मग मला वाटून राहिलं शकुनाबाईच्या घरी चक्कर मारा म्हणून, मला लय आठवण येऊन राहिली शकुनाबाईची. शांती, शकुनाबाईची आठवण येऊन राहिली तुला? अरे बापरे, आज लगू तर लग्न झालं त्यापासून तुला आठवण नाही आली, आताच कशी अंधी मंदी आठवण येऊन राहिली तुला शकुनाबाईची?
हा ना चिंत्याचे बाबा, त्या आठवणीने काय कोणाचं काही व्याज म्हणतात थोडी पाहिजेत काही.
ज्यावेळेस आठवण आली त्यावेळेस आठवण येते चिंत्याची बाबा. रात्रीपासून असं वाटू राहिलं शकुनाबाईची भेट घ्या, शकुनाबाईची भेट घ्या.
तुम्हाला माहित आहे असे दुःखांते तर मला पहिले आठवण येते शकुनाबाईची.
नाही शांती, शकुनाबाई लय कामांदी व्यस्त आहे, जाऊ नको आता. चिंत्याचे बाबा कोण? माझ्या ननदच्या घरी मी जाऊ नाही, हे बरं नाही वाटत चिंत्याचे बाबा तुमचं. कधी तर मला तुम्ही चल चल म्हणता, मी नाही म्हणतो तर कल्ला करता तुम्ही. आता मी हाव म्हणून राहिली याले, तुम्ही नाही म्हणून राहिले. नाही नाही, मी जातो म्हणजे जातो. काय झालं चिंत्याचे बाबा? कोण तुम्ही मला रस्ता अडून राहिले? मी काय दुसरं म्हणून राहिली काय? शकुनाबाईच्या घरी जातो फक्त एवढंच म्हणून राहिली मी. कोण? नाही शांते, शकुनाबाई आज घरी नाही आहे, गावाला चालले, मग त्या चक्कर होईन ना खाली, म्हणून मी तुला नाही म्हणून राहिलो जायचं. शकुनाबाई आला तर मग तू कधी जाणं, मला काहीच करा नाही लागत.
ठीक आहे चिंत्याचे बाबा,
नाही जात मी.
अरे बापरे, मला अंदाज वाटते चिंताच्या बाबानं शकुनाबाईच्या घरी सगळा सगळा किराणा नेऊन दिला.
आता मी जर गेली मला दिसेलच काही ना काही, आणि आपलं जे आहे ते आपल्याला ओळखूच येते. नाही नाही, काही ना काही घोटाळा आहेच, पण
मी बी दाखवत नाही चिंताच्या बाबाले मी चालली म्हणून. शांते, काय पाहिजे करायला शांते? तू सांगितलं ना तू टेन्शन घेऊ नको म्हणून, मी तुला काहीच म्हणत नाही शांते. 500 रुपये बी खर्च केले ते शांते, काही काळजी करू नको तू.
नाही नाही चिंताजी बाबा, मला लय हरीक झाला आता, तुम्ही कल्ला करत नाही ना, जाऊ द्या मग. 500 रुपये शिल्लक गेले ते चालते. आता जातो मी सविताच्या घरी.
सविताला म्हणतो की मी किराणा आणून देतो. चिंताचे बाबा करा करा तुम्ही जेवण करा, मी किराणा आणतो सविताच्या घरी. हा हा शांते जाय, मी हाताने घेतो वाढून. जाय जाय शांते जाय, मस्त
सगळे मिळून कार्यक्रम करा.
एकी वाटते शांते, मजा येते तुम्हाला सगळेले, त्याच्यातच मला खुशी वाटते. हा चिंताचे बाबा चला येतो मी, सविताला घेऊन किराणा आणायला जातो. जाय शांते जाय. चला जमलं, शांतीचं मन बदललं माया. चल मी आता जेवण करतो. सुनबाई ताट वाढ बरं सुनबाई लवकर, मला वावरात जा लागते. हा हा या बाबा ताट वाढतो मी, या. अरे बापरे, पाय बायकोचं काहीच घेणं देणं नाही आहे. चोरीचं अरे हो की बायको जेलात जावं की कोणी काही म्हणो बायकोले, काहीच घेणं देणं नाही आहे. फक्त आपली बहीण सुखात राहिली पाहिजे. मला अंदाज आहे या माणसानं सगळं तर सगळं किराणा नेऊन दिला असेल शकुनाबाईच्या घरी. मी बी एक काम करतो ना, रस्त्यात जातो सविताला फोन करतो, तिने म्हणतो जाऊ आपण शकुनाबाईच्या घरी चल म्हणे आताच्या आता, तसंच जाऊ आपण भेटीसाठी.
पाहून घ्या मंडळी, कसं दुधाचं दूध आणि पाण्याचं पाणी होते.
चल आता सविताला इथूनच फोन करतो, ये म्हणतो 5 मिनिटं. हॅलो सविता, मी शांती बोलू राहिली. सविता. शांताबाई आता केली की चोरी कबूलते, त्याच्यासाठी फोन केला ना? मला वाटलं शांताबाई तुझ्या फोन येईन म्हणून. शांताबाई त्या उजागराने बी सांगितलं असतं की सविता मी किराणा घेऊन जातो, तुला नाही म्हणत असतं म्हटलं शांताबाई. ओ बिचारे, पहिले गोष्ट तर ऐक माहिती तू पुरी, आपलीच नको लावू ना भकल भकल. सांग सविता, तू माझ्यासोबत चल. नाही नाही, तू एक काम कर, शेवंताबाईच्या घराच्या पाठीमागं येतो, मी इथेच उभी आहे, काम आहे मला त्यासोबत. ठीक आहे शांताबाई, आलीच मी 2 मिनिटं, ये ये. पाय म्हणा शकुनाबाई कशी ते चोरी पकडतो मी आता, सविता येऊ दे फक्त. थांब थांब शांताबाई, ये ना माय माझी, लवकर लवकर ये. सांग शांताबाई काय तर. उभी आहे ना माय, थांब ना जराशी. सविता फक्त तू माझ्यासोबत चल, शब्द बी बोलू नको.
शांताबाई कुठे जाणार ते किराणा दुकानात?
तू चल फक्त माझ्यासोबत.
कुठे नेते बिचारी मला आणि कुठे नाही, मग काम राहिले घरी.
सविता फक्त अर्धा घंटा लागते मोजून, आता बोलू नको.
शांताबाई, शकुनाबाईच्या घरी येऊन
तू काय सिद्ध करून राहिली शांताबाई? तू सांगत आहे सविता, तू बोलू नको म्हणून, तू फक्त चुप राह.
चुप बस तुम्ही, मला काही करावं नाही लागत.
शकुनाबाई आहे काय हो घरी? शकुनाबाई,
अ शकुनाबाई. कोण? इथं शांती, या इकडे 5 मिनिटं.
अरे बापरे, आल्या काय तुम्ही दोघे जणी करायसाठी? शांता मामी, मी आलीच होती, तुम्ही घरीच नव्हत्या. तुम्हाला कामाला सांगितलं मी दोघे जणीले फराळाचं बनवण्यासाठी.
आम्हा दोघीला तू कामाला सांगितलं तुझ्या घरचं फराळाचं बनवण्यासाठी?
बरं बरं, ते बी काम करू आम्ही.
सविता,
दो दे ना, असं केलं की ते करू, तसं केलं की ते करू, काही काळजी करू नको सविता तू. सुलोचना, काय काय बनवा लागते सगळं सांगून दे ना सुलोचना. कोण आहे हो सुलोचना? काही नाही आई, दोन बाया सांगितल्या कामावर, त्या बाया आल्या.
ठीक आहे ठीक आहे, त्याला समजून सांग बरोबर.
शांता मामी, तुम्ही या ओळखीच्या, किराणा आलाय मोठा घरी, त्याच्यातलं चोरून गिरून नेसान काय काही? आम्ही कामात राहिलं की
नाही, आम्ही चोरून नाही नेत.
तू आमच्यापाशीच थांब, आम्हाला फक्त आयटम सांग काय काय बनवा लागतात तर. चला घरात. नाही, राहू दे, राहू दे, घरात राहू दे, मी अतीच देतो तुम्हाला आणून सगळं, गॅस सिलेंडर पासून सगळं इथं आणून देतो तुम्हाला. बाई, काय होई हे? घरी लय धंदा आहे मला, मी चालली घरी. थांब सविता थांब. अरे सुलोचना, इकडे इकडे इकडे. पाहून घ्या, तुमची नाटकं सुरू झाले काय? सांगा लवकर लवकर काय आहे आता. सुलोचना, त्या घरचं तर आम्ही सगळं देतो करून, सर्व फराळाचे आयटम करून देतो. पण मी काय म्हणतो, ते संगीत आहे की नाही, तुझ्या घरी जो शांताराम मामानं किराणा आणून दिला त्याच्यातला फक्त संगीताला किराणा पाहिजे, आम्हाला कोणालाच नाही पाहिजे. नाही नाही, माझ्या सासून सांगितलं कोणाला सांगू नको म्हणे आणि कोणाला देऊ बी नको म्हणे, फक्त आपल्या घरी फराळ बनवून घेऊन येणार मोठं. नाही नाही, तुम्ही म्हणता तर फक्त एका जणाला देऊन देतो मी. जाय घेऊन ये घेऊन ये, आणि तुम्ही फराळ करून देतो सगळ्याले. जाय जाय सुलोचना जाय. आणि का शांताराम मामा कधी आलते मग? मी सांगितलं त्याले, उरला किराणा म्हटलं घेऊन जा म्हटलं शकुनाबाईच्या घरी. अरे वा, मस्त किराणा आणला, किती मोठा आणला माहिती आहे? शांता मामी, एवढा किराणा कसा काय उरला तुमचा? तसाच उरला ना, आम्ही बंद केलं तर म्हणून आम्ही घेतला आणि बाकीचा देऊन दिला शांताराम मामाचा. ठीक आहे, इथंच थांबा तुम्ही, आलीच मी. पाहिलं सविता, पाहिलं कोण चोर आहे का? तू काय म्हणस? मले म्हणस तू शांताबाई ते किराणा चोरून ठेवला घरांदी, पाहिलं शांताबाई? पण मले शांताराम भाऊचा लय राग आला आता. एवढं मोठं आपलं चालू होतं सगळं, पण शांताराम भाऊले काही अधिकार नाही आपल्या याच्यात हस्तक्षेप करायचा. नाही नाही, थांब आता तू तू अजिबात बोलू नको शांताबाई. तू आता शांताराम भाऊची खट्या खडे गोल करतो मी. सविता थांब थांब, सविता थांब.